जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीची मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट आलेली आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, सुरुवात करूया. नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीचा आपला पेपर झाला होता, IBPSने पेपर घेतला होता आणि त्यामध्ये हा पोर्शन विचारण्यात आला होता. इंग्लिश ग्रामर 25 मार्काचं आणि एकूण गुण होते 50. त्याच्यानंतर मराठी ग्रामर 25 प्रश्न होते, एकूण गुण होते 50. नंतर जनरल नॉलेज 25 प्रश्न होते, एकूण गुण होते 50. आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित, ठीक आहे, 25 प्रश्न होते आणि एकूण गुण होते 50. असे 100 प्रश्न आणि 200 गुणाचा पेपर झाला होता. तर त्याची आज मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट आलेली आहे. तर ही PDF तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर इथे तुम्ही तुमचं नाव फाईंड करू शकता किंवा तुमच्या नावाने, तुमच्या डेट ऑफ बर्थनी किंवा तुमच्या रोल नंबरनी तुम्ही या ठिकाणी फाईंड करू शकता आणि तुम्हाला किती पर्सेंट मिळाले, किती मार्क्स मिळाले हे सुद्धा चेक करू शकता. तर बघा, आणि ही लिस्ट आहे टोटल 2399 एवढे पेजेसची ही लिस्ट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव बघून तुम्हाला किती टक्के भेटले, किती मार्क भेटले ते बघू शकता आणि तुमचं समोर नंबर लागेल का मेरिट लिस्टमध्ये, तुमचं नाव येणार का हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सगळ्यांचेच, जेवढ्यांनी एक्झाम दिल्या सगळ्यांचेच हे टाकलेले आहेत, त्यांना किती मार्क्स मिळाले आहे सगळ्यांचेच नाव या ठिकाणी दिलेले आहे. तर ही वेटिंग लिस्ट आणि मेरिट लिस्ट असे या ठिकाणी लिहून आहे. तर ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिथून तुम्ही डाउनलोड करून फाईंड करू शकता. तर अशा प्रकारची ही PDF आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना बेस्ट ऑफ लक माझ्याकडून. तर या ठिकाणी तुम्ही तुमचे नाव आणि या ठिकाणी डेट, तुम्हाला किती पर्सेंट मिळाले ते सुद्धा बघू शकता आणि किती मार्क मिळाले ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ठीक आहे.